अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर अ, तुम्ही बघू शकता आज आपण या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर अ, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की इथं सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत तरी पण डिफिशियन्सी काय आहे? तर याचं मुख्य कारण असतं की तुम्ही मायक्रोन्युट्रिएंटचं मॅनेजमेंट नसतं. तर शेतकरी काय होतं की एन पी के टाकतोय, पंधरा पंधरा टाकतोय, एकोणीस एकोणीस टाकतोय, युरिया टाकतोय किंवा सिंगल सुपर फॉस्फेट टाकतायत, पण शेतकऱ्याचा मायक्रोन्युट्रिएंटकडे जास्त कल नसतो. त्याच्याबद्दलची अ, जी काय महत्त्व आहे ते आता यांना कळून आलं आहे की मायक्रोन्युट्रिएंटचं किती महत्त्व आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटवर की अ, वाढ वगैरे चांगली होती, पण पावसाळ्यात याचं हिरवे पा हिरवेपणा निघून गेलेला आहे. तर ही डिफिशियन्सी तुम्ही बघू शकता, ही फेरसची डिफिशियन्सी आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही हे- थोड्याशा याला हिरव्या शिरा आहे, झिंकची डिफिशियन्सी आहे. तर मेजर ऊसाला ह्या भागात फेरस आणि झिंकची डिफिशियन्सी जाणवती जास्त प्रमाणात. त्याकरता आपण जेव्हा डोस भरतो त्याच्यात फेरस आणि झिंक एकरी दहा किलो घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं असं की जमिनी आ- आदलाबदल केली पाहिजे, फे पिकाची फेरपालट केली पाहिजे, हिरवळीचे जे पिकं म्हणतो ते घेतले पाहिजे, ढ्यांच्या गाडला पाहिजे, अशा गोष्टी केल्या पाहिजेत. दुसरा अजून जीवाणूचा वापर केला पाहिजे. जीवाणूचा वापर अत्यंत फायदेशीर ठरतो शेतकऱ्यांना. तर ह्या याचं कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला फेरस झिंक हे शंभर टक्के घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट की अं, जीवाणू सोडा तुम्ही. असं ज्यांच्या प्लॉटर आहे त्यांनी हे ट्रीटमेंट करावी, शंभर टक्के रिझल्ट येऊन जाईल.